लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदार जनजागृती मोहीम अमरावती तालुक्यातील ग्रामीण भागात यशस्वीपणे राबविण्यात आली होती. त्यामुळे मतदानाची टक्केवारी वाढल्याने जिल्हा प्रशासनाने स्वीप टीमच्या कार्याची दखल घेत जिल्हाधिकारी यांचे हस्ते टीमच्या सर्व सदस्यांना शुक्रवारी जिल्हा नियोजन भवनात सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश कुमरी, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, जिल्हा नोडल अधिकारी डॉक्टर घोडके, मुख्य लेखक चंद्रशेखर खंडारे आदींची उपस्थिती होती. मतदार जनजागृती या मोहिमेअंतर्गत अमरावती तालुक्यातील ग्रामीण भागातील गावागावांतून मतदार जनजागृती गावफेरी काढण्यात आली होती. महिला पिंक फोर्सची स्थापना करून मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेण्यात आल्या. चुनाव पाठशाळा, विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. नांदगाव पेठ येथे बाईक रॅली काढण्यात आली. रन फॉर वोट इत्यादी विविध उपक्रम राबवून गावागावांत मतदार जनजागृती मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. त्यामुळेच मतदानाची टक्केवारी वाढली असा विश्वास प्रशासनाला आल्याने जिल्ह्यातील स्वीपच्या सर्व सदस्यांना जिल्हाधिकारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. मतदार जनजागृती मोहिमेत गावफेरीतील स्लोगन फलकासह लोकशाहीचा मंत्र खरा, चला चला मतदान करा अशा विविध घोषणांनी मतदारांचे लक्ष वेधून घेण्यात आले होते. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी विविध उपक्रमाचा परिणाम मतदानाच्या टक्केवारीत झालेल्या वाढीतून दिसून आला. स्वीपचे तालुका नोडल अधिकारी धनंजय वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपचे टीमचे सदस्य विनायक लकडे, राजेंद्र दीक्षित, विलास बाबरे, किशोर मालोकर, चंद्रकांत मामनकर, अफसर खान यांनी योग्य नियोजन करून मतदार जनजागृतीचे तालुक्यात विविध उपक्रम राबविले. त्यांच्या अथक परिश्रमाची जिल्हा प्रशासनाने दखल घेत शुक्रवारी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रत्येकांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. मतदार जनजागृतीसाठी स्वीप अंतर्गत राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमात गावस्तरावर जिल्हा परिषद व खासगी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामसेवक, BL, anganwadi सेविका, आशा वर्कर, आरोग्य सेविका, तलाठी, महिला बचत गटाचे प्रतिनिधी आदींनी मोलाचे परिश्रम घेतले.